पूर्वीच्या स्त्रिया चूल आणि मूल पुरता मर्यादित जीवन जगायच्या, पण आजची स्त्री शिक्षण, अधिकार आणि करिअरकडे सकारात्मकतेने पाहते. इतकेच नव्हे तर ती घर सांभाळताना समाज आणि राष्ट्राच्या प्रगतीसाठी सुद्धा कार्यरत आहे. अशा स्त्रियांनी आवर्जून पाहाव्या अशा अनेक कलाकृती आहेत, ज्यांपैकी काही सिनेमांविषयी आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. महिलांचे भावविश्व उलगडणारे आणि त्यांच्या विचारांचा तसेच अधिकारांचा आदर करणारे टॉप सिनेमे कोणते यावर एक नजर टाकूया. Queen. अभिनेत्री Kangana Ranaut अभिनीत हा सिनेमा लग्न मोडलेल्या तरुणीच्या आयुष्यावर भाष्य करतो. ठरलेलं लग्न मोडल्यानंतर एक मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगी एकटीच विदेशात जाते, तेही हनीमूनसाठी. यानंतर तिचा स्वतःकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा बदलतो आणि तिच्यात कसा बदल होतो हे या सिनेमात पाहायला मिळतं. हा सिनेमा जिओ हॉटस्टारवर उपलब्ध आहे. Pink. Pink हा सिनेमा समाजाच्या मूर्ख मानसिकतेवर आणि बुरसटलेल्या पुरुषी विचारांवर भाष्य करतो. त्यामुळे एखाद्या महिलेकडे केवळ उपभोगाची वस्तू म्हणून पाहणाऱ्या वृत्तीवर टिप्पणी करणारा हा सिनेमा प्रत्येक स्त्रीने एकदा तरी पाहावा. या सिनेमात अभिनेता Amitabh Bachchan यांच्यासह अभिनेत्री Tapasee Pannu, कीर्ती कुल्हारी आणि अँड्रिया तारियांग मुख्य भूमिकेत आहेत. हा सिनेमा जिओ हॉटस्टारवर उपलब्ध आहे. Thappad. bollywood अभिनेत्री Tapasee पन्नूचा Thappad हा एक सर्वोत्तम सिनेमा आहे. यामध्ये एका गृहिणीला तिचा नवरा भर कार्यक्रमात कानाखाली मारतो. यानंतर ती गृहिणी संपूर्ण कुटुंबाला आणि समाजाला तिच्या अस्तित्वाची जाणीव करून देते. या सिनेमात अभिनेत्री Tapasee Pannu मुख्य भूमिकेत झळकली आहे. हा सिनेमा अमेझॉन प्राईम व्हिडिओवर पाहण्यासाठी उपलब्ध आहे. Lapata Ladies. हलक्या फुलक्या विनोदांसह एक सामाजिक संदेश देणाऱ्या कथेची मांडणी म्हणजे Lapata Ladies. या सिनेमात अत्यंत सहज आणि सोप्या पद्धतीने समाजातील लैंगिक भेदभाव तसेच रूढी परंपरांवर भाष्य करण्यात आलंय, ज्यात दोन महिलांचे चरित्र अत्यंत खुबीने मांडण्यात आलंय. या सिनेमात स्पर्श श्रीवास्तव, नितांशी गोयल, प्रतिभा रांता, रवी किशन आणि छाया कदम अशी स्टारकास्ट आहे. हा सिनेमा नेटफ्लिक्सवर उपलब्ध आहे. Do Patti. Do Patti हा एक जबरदस्त सिनेमा आहे, ज्यात सौम्या आणि शैली या दोन जुळ्या बहिणींची गोष्ट पाहायला मिळते. हा सिनेमा अत्यंत रंजक पद्धतीने घरगुती हिंसाचारावर भाष्य करतो. यातील ट्विस्ट तुम्हाला खिळवून ठेवणारे आहेत. या सिनेमात अभिनेत्री Kriti Sanon ने जुळ्या बहिणींची भूमिका साकारली आहे, तर अभिनेत्री Kajol पोलीस आणि वकिलाच्या दुहेरी भूमिकेत दिसते. हा सिनेमा नेटफ्लिक्सवर उपलब्ध आहे. मिसेस.
अलीकडेच प्रदर्शित झालेला मिसेस हा सिनेमा लग्नानंतरची घुसमट, घरातल्या जबाबदाऱ्या आणि हिरावलेलं स्वातंत्र्य यावर भाष्य करतो. एक स्त्री लग्नानंतर आपलं आयुष्य समोरच्या कुटुंबानुसार बदलते, पण तिच्यासाठी समोरील कुटुंब बदलतं का, या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर हा सिनेमा बनवण्यात आलाय. सध्या गुगलवर हा सिनेमा सर्वाधिक सर्च केला जातोय. या सिनेमात अभिनेत्री Sanya Malhotra मुख्य भूमिकेत झळकली आहे. हा सिनेमा ZEE5 वर पाहण्यासाठी उपलब्ध आहे. यांपैकी तुम्ही पाहिलेल्या आणि तुम्हाला आवडलेल्या सिनेमांची नावं आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.